मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत चौदा ऑगस्टपासून भरपूर अशा महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. आता काही महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. सबंध चर्चा प्रत्येक गावामध्ये सध्या होत आहे की माझ्या खात्यावरती पैसे आले, माझ्या खात्यावरती पैसे आले. ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे आले नाहीत अशा महिलांनी नाराज होण्याची गरज नाही. कन्फर्म तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. काळजी करू नका, बिंदास राहा. जर तुमचं अर्ज अप्रूव्ह झाला असेल, म्हणजे मंजूर झालेला असेल, तर काळजी करण्याची गरज नाही, कारण सतरा ऑगस्टपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत. सतरा ऑगस्ट नंतर सुद्धा हे पैसे तुमच्या खात्यावरती येणार आहेत. भरपूर अशा महिलांचे बँक खाते जे काही आहेत त्यांना आधार लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती हे पैसे आले नाहीत. ज्या ज्या महिलांचे एक ऑगस्ट नंतर अर्ज मंजूर झाले आहेत अशा महिलांच्या खात्यावरती सुद्धा हे पैसे आलेले नाही आहेत. त्यासाठी काळजी करू नका, तुमच्या खात्यावरती सुद्धा हे पैसे जमा होणार आहेत. ते कधी जमा होणार आहेत? पुढच्या महिन्यामध्ये हे सर्व पैसे जमा होणार आहेत. कारण आता एकतीस जुलैपर्यंत ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले होते त्या सर्व महिलांच्या खात्यावरती पैसे ट्रान्सफर करणे सुरू आहेत. तुमच्यासुद्धा खात्यावरती पैसे येणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही, चर्चा करण्याची गरज नाही, बिंदास राहा. फक्त तत्पूर्वी एक काम करून घ्या, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे का हे तपासून घ्या. जर आधार लिंक असेल तर कन्फर्म तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. जर आधार लिंक नसेल तर तुमच्याकडं वेळ आहे, आताच आधार लिंक करून घ्या. आधार लिंक केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये फटाफट पैसे येतील, काळजी करू नका. परत एकदा नीट व्यवस्थित समजून घ्या. ज्या ज्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे आलेले नाही आहेत काळजी करू नका. तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती आले नसतील तर सतरा ऑगस्टपर्यंत हे पैसे येणार आहेत. ज्यांचे ज्यांचे ध्यानात ठेवा, ज्यांचे एकतीस जुलैपर्यंत अर्ज मंजूर झाले आहेत अशाच महिलांच्या खात्यावरती हे पैसे ट्रान्सफर झालेले आहेत. एक ऑगस्ट नंतर ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत अशा महिलांच्या खात्यावरती पुढील महिन्यामध्ये ते साडेचार हजार रुपये एकदाच जमा होणार आहेत. त्यासाठी काळजी करण्याची गरज नाही, चर्चा करण्याची गरज नाही. तुमच्या खात्यावरती सुद्धा हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. ज्या ज्या महिलांनी अर्ज केलेले नाही आहे त्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत लवकरात लवकर अर्ज करून घ्या आणि या योजनेचा नक्की लाभ घ्या. व्हिडिओला आत्ताच लाईक करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतींचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाणार आहेत. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे परंतु बेल नोटिफिकेशन ऑल केलेले नाही आहेत त्यांनी मात्र नक्की ऑल करून ठेवा, कारण तुम्हाला एखादा जो काही महत्त्वपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपण जर शेअर केलात तर तुम्हाला ते मिळणार नाही आणि पाहायला सुद्धा भेटणार नाही. त्यासाठी बेल नोटिफिकेशन ऑल करून जर ठेवलात तर व्हिडिओ शेअर झाल्याबरोबर, अपलोड झाल्याबरोबर तुम्हाला सर्वप्रथम अपडेट त्या व्हिडिओचा मिळत जाईल.